हॅलो ऑल, नमस्कार सर्वांना. कसे आहे सर्वजण? मजेत ना? मजेतच राहायचं. तर मी प्रतिभा आणि मी स्वागत करते तुम्हा सर्वांचं एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माहेर किती छान असतं ना. 4-5 दिवस झालं मी माहेरी गेले होते. मस्तपैकी माहेरी आराम केला, आयतं जेवण केले, सगळीकडे फिरले, शेतात गेले, छान असा एन्जॉय केला. आणि आता माहेरून येऊन आहे ना मला 1-1.5 तासच झालेला आहे. आणि ह्या वेळेत घरात आले तर बाकी घर तुमच्या दाजींनी आवरलेलं होतं. फक्त कपडे, खूप जास्त कपडे धुवायचे पडले होते आमचे कपडे तिकडचे, सो ते मी धुवून घेतलेले आहेत. हे बघा, घरात झाडझूड करून हे प्रिशासाठी खिचडी लावलेली आहे मी. आणि हे असे बाहेर जास्त नाही पण 2-3 दोऱ्या भरून कपडे धुतलेले आहेत, कारण 4 दिवस राहिले ना माहेरी, मग रिषभचे युनिफॉर्म वगैरे सगळेच पेंडिंग होते धुवायचे. आणि हे असे दाजींचे कपडे हे धुवायचे बाकी आहेत. तर काय की सासर कितीही श्रीमंत असू देत, गरीब असू देत, माहेर कितीही श्रीमंत असू देत, गरीब असू देत, मुलगी जेव्हा एकदा लग्न होऊन नांदायला येते आणि परत जेव्हा कधी ती माहेरी जात राहते तेव्हा माहेरून ना काही ना काही आई वडील म्हणा किंवा जे रिलेटिव्ज असतात ते काही ना काही पाठवतच असतात. तर <laughs> माझं पण हे बघा असं आहे, जाताना मी 2 बॅग घेऊन गेले होते आणि येताना हे एक एक्स्ट्राचं पोतं सोबत आणलेलं आहे मी, कारण सोबत दाजी नव्हते आणि 2-4 एक्स्ट्राच्या पिशव्या असण्यापेक्षा म्हटलं सगळं सामान एकाच पोत्यात टाकते. तर बघा आता आईने, काकूने, माझ्या बहिणीने काय काय दिले सगळे ह्या पोत्यात आहे. मी सगळं दाखवते एक एक करून. आता तुमच्या दाजींनी विचारलं माझ्यासाठी माहेरवरून काय आणलंस, तर मी म्हटलं मी आले ना एवढी मोठी, काय सांगावं दाजींना. आता बघूयात बरं ह्यात काय काय दिलं आईने त्यांनी काय काय दिले. बापरे, सगळ्यात अगोदर साड्या. 2 वर्षानंतर गेली तर आईने पण साडी दिली, ताईने पण साडी दिली आणि माझ्या काकूने पण साडी दिलेली आहे. बंद कर एक मिनिट. तर ह्यामध्ये ना माझे आईवडील चारधाम यात्रा केली ना त्यांनी, तर मग आमच्या चौघा भावंडांसाठी प्रसाद आणलाय. तर माझ्या दोन्ही भावांचं जाणं झालं नाहीये, तर त्या दोघांसाठी जो प्रसाद आणलेला आहे तो माझ्याकडेच दिलाय. उद्या आईने प्रसादात काय काय आणलेलं आहे त्याचा एक सेपरेट मी छोटासा ब्लॉग नक्की बनवल. तर हा जो आहे हा चारधामचा प्रसाद, फोटो, म्हणजे असे गिफ्ट्स वगैरे छोटे छोटे आईने आणलेले आहेत भावांसाठी, ते आहेत ह्यामध्ये. ह्यामध्ये आणखी असेच कपडे आहेत माझ्या बहिणीने दिलेले काही. <laughs> म्हणतात ना एक बहीण हवी एक लेक हवी, तर खरंच बहीण हवी आहे. माझी मोठी बहीण मला खूप सपोर्ट करते. हे तुझं आहे धर. प्रत्येक वेळेस मी गेले ना काही ना काही काही ना काही तिचं देणं चालूच असतं. सो ते बहिणीने दिलेले आहेत. ए काढू नकोस, राहू दे बाजूला ठेव. बरं तर हे काय असेल बरं आता. <laughs> आई वडील गेले होते ना चारधाम यात्रेसाठी, तर प्रिशासाठी बांगड्या, त्यानंतर हे छोटंसं एक खेळणं आणलेले. कोणी आणलं माऊ हे? आजीने आणलं. तू आजीला thank you बोलली का? तसं नाही करू.
आणि हे पण काय आहे, हे पण प्रिशाचंच गिफ्ट आहे. गावाकडचे प्रिशाचे जे मामे आहेत त्यांनी परीचा आणि गोलूचा बर्थडे होता त्यांना गिफ्ट दिलं. मग प्रिशा रडल असं वाटलं त्यांना आणि त्या पहिल्यांदाच प्रिशाला भेटल्या, मग त्यांनी हा छोटा भीम आहे ना प्रिशासाठी दिलेला आहे. कसा आहे, कसा आहे प्रिशा हा छोटा भीम? छान ना? घे. <laughs> त्यानंतर हे काय, खरबूज,
टरबूज,
खरबूज, खरबूज. आता भाजीपाला आहे भरपूर.
खरबूज.
आईच्या शेतात तर एवढा नाही पण बऱ्यापैकीच कांदे, मक्काचे कणस. स्टार्ट आहे म्हण ना मला काय.
स्टार्टच आहे.
हे पहा, हे डहाळे आहेत हरभऱ्याचे घाटे, ओले हरभरा, ओला हरभरा. आता हे मस्तपैकी ह्याचा हुरडा करून मी खाणार आहे. ह्यामध्ये बटाटे, वांगे, हिरवी मिरची म्हणजे भाजीपालाच दिलाय. तरी पालेभाज्या त्यांनी दिलेल्या नाही आहेत, कारण आता मला यायला उशीर होणार होता आणि मग ती म्हटली पालेभाज्या खराब होतील, सो त्यासाठी पालेभाज्या त्यांनी दिलेल्या नाही आहेत. बंद करून. तर माझ्या माहेरचा आहे ना आठवडी बाजार असतो आणि आमच्या गावातलेच एक दोघं जण काय करतात असं स्पेशली भेळ हे चिवडा बनवतात. आणि आम्ही जेव्हा कधी गावी जातो किंवा गावावरून कुणीतरी येणार असतं तेव्हा आम्ही हमखास आवर्जून हा चिवडा सांगतो. आणि मग आमचे <laughs> वडील काय करतात, आम्ही तिघं भावंडं इथं राहतो ना, तर प्रत्येकाचा सेपरेट एक हिस्सा असा पाठवून देतात. तर ह्यामध्ये बघा अर्धा अर्धा किलोचा असा 3 पॅकेट आहे. तर एक माझ्यासाठी, एक छोट्या भावासाठी आणि एक मोठ्या भावासाठी. सो हा चिवडा आहे आमच्या आठवडी बाजारातला, खूप छान, खूप टेस्टी लागतो, एकदम मस्त. त्यानंतर आईने ह्यामध्ये तुरीची डाळ दिलेली आहे. आता मुगाची डाळ मागितली होती ती, मी तिला बोलली होती की असेल तर दे, छिलक्याची मुगाची डाळ, सालीसहित असणारी प्रिशासाठी, पण मुगाची डाळ नव्हती. मग आईने ह्यामध्ये तुरीची डाळ दिलेली आहे. अरे बापरे. त्यानंतर आमच्या रिशू दादाला आहे ना इडली खूप आवडते. इडली, डोसा, डोसे, आप्पे आठवड्यातून दोनदा का होईना त्याला हे लागतं.
मला पण डोसा आवडते.
अच्छा, तुला पण आवडतं, प्रिशाला पण आवडतं. मग त्यासाठी रिषभला इडलीसाठी राशनचे तांदूळ आणलेले आहेत. ह्याची खूप छान इडली डोसे होतात. सो हे 4-5 किलो मला जास्त ओझं येणार नाही म्हणून एवढेच आणले. त्यानंतर
हे माझ्यासाठी.
ह्यामध्ये आईने ही साडी दिली आहे, छान अशी आहे. एखाद्या वेळेस घालेल नक्की ब्लाऊज शिवून त्यावरचं. परत ही एक साडी बहिणीने दिली आहे. बहिणीने माझ्या 2 साड्या दिल्यात, लाडकी ना मी तिची. सो ही बहिणीने आणखी एक साडी दिलेली आहे. माझ्या काकूने दिलेली आहे साडी. आणि एक मिनिट दाखव. आणि हा प्रिशासाठी छान असा फ्रॉक दिलेला आहे माझ्या काकूने पाठवून. छान आहे ना प्रिशा? आजीने दिला ना?
नाही, काकून दिला.
बरं, काकूने दिला.
तर मला आहे ना सोन्याच्या दागिन्यांपेक्षा साधी आपली इमिटेशन ज्वेलरी जी असते त्याची खूप आवड आहे आणि हे माझ्या ताईला माहिती आहे. मग ती जेव्हा कधी काही नवीन येतं गावाकडे किंवा जेव्हा ती काही ऑनलाईन वगैरे ऑर्डर करते, तिला जे आवडत नाही किंवा ती एक्स्ट्रा माझ्यासाठी सुद्धा तिच्यासोबत ऑर्डर करते, तर ती ज्वेलरीसुद्धा तिने मला दिलेली आहे. ती मी दाखवते तुम्हाला. तर मला झुमक्यांची खूप आवड आहे आणि माझ्या ताईने माझ्यासाठी ह्यावेळेस 4 झुमक्यांच्या जोडी दिलेल्या आहेत. हे बघा, ही फर्स्ट वन, त्यानंतर हा सेकंड वन, त्यानंतर हा थर्ड वन. ती बोलली की डेली यूजला पण घालू शकते. तर अशा प्रकारे तिने मला हे चार झुमक्यांचे जोड दिलेले आहेत. सुंदर आहेत, मी व्हिडिओमध्ये नक्की घालल. तर माझ्या काकूचं आहे ना गावातच घरच्या घरी ना घरगुती एक छोटंसं ती ना अशी साधी ज्वेलरी विकते, पार्लरचं वगैरे करते, त्याच्यासोबत ज्वेलरी. तर मी गेले होते तिच्याकडं, सो मला त्यातले 2-3 पीस आवडले. तर हे अशा प्रकारे हे कॉम्बो सेट, सॉरी हे काय म्हणतात ह्याला, डोरले आणि त्याच्यासोबत हे इयरिंग्स कानातले असे सेट होते. सो हा सेम सेट मी माझ्यासाठी एक आणि माझ्या बहिणीसाठी एक घेतलेला आहे. तर काकूच्याच शॉपमधलं आणखी एक मला जे गळ्यातलं मंगळसूत्र आहे ते खूप खूप जास्त प्रमाणात आवडलं. सो तेही मी घेतले. हे बघा, हे असं, हे पण मी एखाद्या व्हिडिओमध्ये मस्तपैकी घालणार आहे. आत्ताही घालून दाखवते मी. खूप सुंदर दिसतं साडीवर, छान वाटलं मला. तर माझ्या बहिणीने ना ऑनलाईन एक मंगळसूत्र मागवलं होतं, तिच्यासाठी एक आणि माझ्यासाठी एक. हे खूप सुंदर असे डिझाईन आहे. याला मागून 2-3 महिने झाले, पण माझी तिकडे चक्करच झाली नाही. हे बघा, हे किती सुंदर आहे आणि हे तिने मला दिलेलं आहे. याच्यासोबत कानातले सुद्धा आहेत. हे बघा, खूप सुंदर असे हे कानातले आहेत बघा, त्यासोबतच आहेत. मला हे खूप आवडले, घालेल मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच. अशा प्रकारे बघा 4 दिवस माहेरी राहून मस्तपैकी ऐश करून सोबत हे एवढं सगळं मी छोटं छोटं सामान घेऊन आलेले आहे. हे बघा, ते किती भारीचं आहे किंवा कसं आहे किंवा काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी एकीकडे आणि माझ्या आईने, बहिणीने, काकूने ते किती प्रेमाने मला दिले ना, हे खूप महत्त्वाचं आहे. सो 2 वर्षानंतर माहेरी गेले आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि आईने त्यांनी एवढं प्रेमाने हे सगळं सामान दिलं, तर मला खरंच खूप छान वाटलं.
हे बघा मम्मीचं काम.
आणि तुम्हालाही कसं वाटलं हे, कसं नाही, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आता मी परत 2 महिन्यानंतर माहेरी नक्की जाणार आहे, तेव्हाही मी माहेरचे vlog नक्कीच टाकल.
आई गं.
सो सर्वांना मनापासून thank you so much. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय सर्वांना.
मग आता हे सामान पोत्यातून काढताना जेवढं सोपं गेलंय ना <laughs> तेवढंच हे सामान आता ठेवण्यात किंवा कुठे भरून ठेवायचं कसं हे कठीण जाणार आहे. तरी मी आता ही सगळी आवरावरी करते. <laughs> बघा तर मग पुढचे व्हिडिओ पण नक्कीच बघा, गावाशी रिलेटेडच असणार आहेत. Bye bye.